आयलवनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक वीस जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आमदार किरण लहामटेंवर हल्लाबोल करत पवारांचं अमित भांगरे यांना पाठबळ. अकोलेतील शेतकरी मेळाव्याला शरद पवारांची उपस्थिती. नगर जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पावणे चार लाख अर्ज, आठ हजार आठशे एक्क्याऐंशी मदत केंद्र कार्यरत. राज्य कबड्डी संघटनेच्या निवडणुकीमध्ये खासदार Nilesh Lanke करणार मतदान, मुंबई हायकोर्टाचा निर्णय. नरेंद्रजी फिरोदिया अखिल भारतीय खुली बुद्धिबळ स्पर्धेचं शानदार उद्घाटन, देशभरातील पाचशे साठ खेळाडूंचा सहभाग. दुधाला आधारभूत किमतीसाठी कायदा करावा, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची केंद्र सरकारकडे मागणी. अटकपूर्व जामीनसाठी आयुक्त पंकज जावळेंची हायकोर्टात धाव, एकतीस जुलैला सुनावणी. संगमनेरच्या दोन गर्भवती महिलांना झिका व्हायरसचा प्रादुर्भाव, आरोग्य विभागाची करडी नजर. शिर्डीतील गुरुपौर्णिमा उत्सवामुळे नगर मनमाड रस्त्यावरील वाहतुकीत बदल, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचे आदेश. रस्त्याची दुरवस्था, कोपरगावातील नागरिकांचे चिखलात बसून आंदोलन. घरफोडीतील दोघा आरोपींना अटक, श्रीरामपूर पोलिसांनी केला मुद्देमाल हस्तगत. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.